मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून पारू मालिकेमध्ये आपल्याला नेहमीच नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. तर नुकतेच या मालिकेबद्दल मोठी बातमी समोर येत आहे की पारू मालिकेमध्ये एका सुप्रसिद्ध अभिनेत्याची एंट्री होणार आहे. तर कोण आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती, हे आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. छोट्या पडद्यावर अल्पावधीमध्ये पारू मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. या मालिकेमध्ये आपल्याला सुप्रसिद्ध कलाकार पाहायला मिळतात, त्यांनी अप्रतिम अशी कला दाखवली.
तर मालिकेतील कला
या मालिकेमध्ये आपल्याला सुप्रसिद्ध अभिनेत्याची एंट्री होताना दिसत आहे. जी हा मित्रांनो, मालिकेमध्ये भरत जाधवची लवकरच एंट्री होणार आहे. भरत जाधव पुन्हा एकदा लोकप्रिय मालिकेमध्ये झळकणार आहेत. या मालिकेमध्ये ते सूर्यकांत कदमचे पात्र साकारणार आहेत. तुम्ही सुप्रसिद्ध अभिनेते भरत जाधव यांना पारू मालिकेमध्ये पाहायला उत्सुक आहात का व तुम्हाला भरत जाधवचा अभिनय कसा वाटतो हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.